अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत Pandharpur समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर आता आपल्याकडे डबल इंजिन झालाय. डबल इंजिन म्हणजे दामाजीच्या पाठीशी पांडुरंग उभा झालाय, त्यामुळे आता चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. या ठिकाणी प्रशांत मालक हे पूर्ण ताकदीनं समाधान दादाच्या पाठीशी उभे आहेत आणि हे दोन जनतेतले नेते एकत्रित आल्यानंतर हे दोन जनतेतले नेते तुमच्याकरता या ठिकाणी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून केवळ Pandharpur मंगळवेढा मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे आणि त्याकरता आपण एकत्रित आलं पाहिजे या मानसिकतेतनं एकत्रित आल्यात तर मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये एक मोठं परिवर्तन हे आपल्याला पाहायला मिळेल.
हवा मित्रांनो, 17 तारखेला आपल्याला आपला लोकप्रतिनिधी विधानसभेमध्ये निवडून पाठवायचा आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार समाधानदादा आवताडे यांचं चिन्ह आहे कमळ, त्या कमळापुढचं बटन दाबून आपण दादांना विजयी करावं विनंती करण्याकरता व्यासपीठावर मंचावर सगळे उपस्थित आहे. मित्रांनो, मोठे मालक गेल्यानंतरची पहिली निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये माझ्यापुढे पर्याय होता विधानसभेला निवडणूक लढवण्याचा. साहेबांनी तसं सांगितलं होतं. विधानसभेच्या आमदारकीपेक्षा मोठ्या मालकांच्या ज्या संस्था आहेत त्या संस्था टिकवणं, वाढवणं, अधिक मोठ्या करणं, त्याच्यामधून आपल्या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाला ताकद देणं हे माझ्या पुढचा मुख्य उद्देश होता. आणि 1,60,000 मताची विभागणी टाळण्याकरता म्हणून या ठिकाणी समाधानदादा आवताडे यांना आपण समर्थन दिलं. आपल्या सगळ्यांशी मी बोललो, आपण सगळ्यांनी सांगितले की मालक तुम्ही ठरवाल तसं. आता कसं मंगळवेढा तालुक्यामधून समाधान दादा 70% मतं घेऊन पुढे जाणार आहेत, पण Pandharpur मध्ये आपण कमी पडलो नाही पाहिजे. तुम्हाला मोठ्या मालकाची शपथ आहे. ह्या निवडणुकीतला गुलाल, ह्या निवडणुकीतला आपला विजय हीच मोठ्या मालकांना श्रद्धांजली ठरणार आहे.
2014च्या आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत झालेल्या प्रमुख तिरंगी लढतीत Samadhan Autade हेही उमेदवार होते. या दोन्ही निवडणुकीत परिचारकांना पराभव पत्करावा लागला होता. तरी एप्रिल 2021 मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत Samadhan Autade यांनी भाजपकडून उमेदवारी मिळवण्यात यश मिळवलं. या निवडणुकीत परिचारक आणि आवताडे एकत्र आल्याने मागील दोन निवडणुकीची मतांची आकडेवारी लक्षात घेता 30 ते 40 हजार मतांनी Samadhan Autade हे विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला जात होता. टिळक स्मारक येथे झालेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या समोर Prashant Paricharak यांनी तशी ग्वाही दिली होती. मात्र या पोटनिवडणुकीत Samadhan Autade केवळ 3,500च्या आसपास मतांनी विजयी झाले. आवताडे परिचारक गट एकत्र येऊन देखील इतके कमी मताधिक्य कसे काय असा प्रश्न अनेक दिवस चर्चेत आला होता. आवताडे आमदार झाले. सुरुवातीच्या काळात परिचारक समर्थक आणि आवताडे समर्थक यांच्यात दुरावा जाणवला नाही. मात्र मागील 1.5 वर्षभराच्या काळात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं असून दामाजी सहकारी साखर कारखान्याचे निवडणुकीत तयार झालेली समविचारी आघाडी आणि त्या आघाडी वेळी मंगळवेढा तालुक्यातील अनेक परिचारक समर्थक प्रमुख नेत्यांचा समावेश या दोन्ही गटात दुरावा निर्माण करणारा ठरला. आवताडे यांच्या हातून कारखाना गेला, परंतु दुरावा मात्र पुढे वाढतच गेला. यातूनच आता पुढील विधानसभा निवडणुकीत काहीही झाले तरी माघार नाही अशी भूमिका परिचारक समर्थक सोशल मीडियासह अनेक माध्यमातून व्यक्त करू लागले आहेत. परिचारक समर्थक आणि आवताडे समर्थक यांच्यात निर्माण झालेला हा दुरावा फक्त कार्यकर्त्यांच्या पातळीवर आहे का नेत्यांच्याही पातळीवर आहे याकडे राजकीय वर्तुळाचे देखील लक्ष राहिले आहे. मात्र आज Pandharpur आतील शासकीय विश्रामगृहात माध्यमांशी बोलताना माजी आमदार Prashant Paricharak यांनी याबाबत स्पष्ट विधाने केली असून पक्षासाठी आम्हाला 2 वेळा माघार घ्यावी लागली असे म्हणत असतानाच आम्ही 2 निवडणुका एकमेकांच्या विरोधात लढवलेल्या आहेत, त्यामुळे गाव पातळीवर गट तट राहणार असतात. तिळगुळ दिला की लगेच गोड होत नसते असे म्हणत असतानाच विधानसभा निवडणुकीसाठी खूप कालावधी आहे व माझ्यात आणि समाधान दादा कुठलाही दुरावा नाही, तो फक्त खालच्या स्थानिक पातळीवर असू शकतो असं म्हटलंय. परिचारक यांच्या या विधानामुळे आता आवताडे आणि परिचारक समर्थकातील सोशल मीडियावर सुरू असलेली रस्सीखेच थांबेल का हेच आता पाहावं लागणार आहे.
खेळीमेळीत असतोय. आता कार्यकर्त्यामध्ये गटामध्ये कुठेतरी खालच्या ग्राउंड लेवलला असत आहेत. आम्ही एकमेकाविरुद्ध 2 निवडणुका लढलेलो आहेत, गाव लेवलला गट आहेत.
तेव्हा ती सगळंच काय असं तुम्ही समजू नका की लगेच तिळगुळ दिला आणि गोड झालं, असं नसतं, होत नाही. पण शेवटी आपण कुटुंब प्रमुख म्हणून काम करताना आपण किती मन लहान करायचं हे आपण सगळ्यांनी ठरवायचं आहे. कार्यकर्त्यामध्ये जे काही विषय असतील ते विषय समजून घेणं, चर्चा करणं. आणि मी काय नाही असं म्हणत की बाबा आता समाधान दादा सत्तेवरती आहेत, त्यांना मी आमदार केलेला आहे, मी माझ्या आमदार केलेल्या माझ्या पक्षाचा कमीपणा कशाकरता करू? मी असल्या गोष्टी कधी करतही नाही, तुम्हाला माहीत आहे. मी पत्रकारांसमोर कधी येत पण नाही, माझं माझं काम चालू असते आणि सगळ्यांनी मिळून केलं तर हा रथ आहे. शेवटी पक्षश्रेष्ठी हे समर्थ आहेत सगळ्याच्या बाबतीमध्ये निर्णय घ्यायला. आणि मी पक्षाकरता एकदा नाही दोनदा माघार घेतलेला कार्यकर्ता आहे. 2009 सालीसुद्धा पक्षानं आदेश दिला, मी माघार घेतली. 2021च्या 20च्या निवडणुकीमध्ये पक्षानं सांगितले की आपल्याला ही जागा निवडून कुठल्याही परिस्थितीमध्ये आणायची आहे, काही करून ही निवडून आणल्यानंतर राज्यामध्ये परिवर्तन सुरू होईल. आपण सगळ्यांनी बघितलं, त्याचा निकाल लागला. इतर कुठल्याही पोट निवडणुकामध्ये भाजपला यश आलं नाही, पण Pandharpur मध्ये यश आलं. त्यावेळेस तन मन धनाने आमच्या सगळ्या सहकार्याने काम केलं. त्यामुळे ह्या गोष्टी घडत जरी असल्या कार्यकर्त्यांमध्ये खालच्या पातळीवरती, शेवटी नेते म्हणून आम्ही सगळ्यांनीच मन मोठं करून पुढं जायचं आहे, गेलं पाहिजे. पक्ष निर्णय देईल तो अंतिम आहे, ती बंधन आहे. पक्ष निर्णय विधानसभेला अजून लांब आहे ना. आता लग्न निंबाळकर साहेबांचं आहे, त्यामुळं त्यांना पुन्हा एकदा मंडोळ्या बांधून त्यांना त्यांची पुढच्या 5 वर्षाची पंचपदी आहे. आज ते खासदार आहेत, इथले खासदार आहेत, त्यांचं काम त्यांनी चांगल्या पद्धतीनं करतायत. तेव्हा सगळ्या समन्वयानं ह्या तिन्ही जागा लोकसभेच्या भारतीय जनता पक्षाच्या आहेत, त्या कशा राखल्या जातील या संबंधीची जबाबदारी आहे आणि ती मी प्रामाणिकपणे पार पाडणार आहे.